शिवडीमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेनं HandaMorcha काढला आणि पोलिसांकडून मोर्चेकऱ्यांची धरपकड सुद्धा पाहायला मिळाली आहे. महापालिका निवडणुकांअगोदर मोर्चांना बराच जोर आल्याचा पाहायला मिळतोय. हे आपण पाहतोय, पोलीस सुद्धा यांना सावरण्याचा प्रयत्न करतायत आंदोलकांना. मात्र शिवडीमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेचा हा HandaMorcha पाहायला मिळतो. विविध प्रलंबित मागण्यांसाठी हे आंदोलन होतं आणि आपण पाहतोय कशा प्रकारे घोषणाबाजी सुरू होती आणि शिवसेनेचा हा HandaMorcha सुरू होता. हातामध्ये बॅनर्स घेऊन, फलक घेऊन आणि घोषणाबाजीसह यांचं हे आंदोलन सुरू होतं. HandaMorcha होता आणि त्यावेळी पोलीस या आंदोलकांना थांबवण्याचा प्रयत्न करत होते आणि काही कार्यकर्त्यांना पोलीस ताब्यात सुद्धा घेत आहेत. हा सध्या मोर्चा शिवडीमध्ये सुरू आहे आणि आपण पाहतोय की पोलीस सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थित आहेत. काही कार्यकर्त्यांना शिवसेनेच्या पोलीस ताब्यात घेत आहेत, अटक करत आहेत. मात्र दुसरीकडे ही दोन दृश्य शिवडीमधून पोलीस मोर्चेकऱ्यांची धरपकड करताना पाहायला मिळत आहेत. मात्र मोर्चेकरी आक्रमक झाल्याचं दिसत आहेत आणि बरीच मोठी घोषणाबाजी सुद्धा करताना पाहायला मिळत आहेत. अधिकची माहिती करून आमचे प्रतिनिधी रिद्धेश हातीम आपल्यासोबत आहेत. रिद्धेश, ही दृश्य आपण पाहतोय स्क्रीनवर, काय म्हणणं आहे या मोर्चेकऱ्यांचं, आंदोलकांचं? बरंच आक्रमक होताना दिसतात, काही आंदोलकांना पोलीस ताब्यात सुद्धा घेत आहेत.
24,000 बिल भरून पाणी, 24,000 बिल भरलेलं आहे तरी दूषित पाणी येत आहे. मग या सरकारचं आपण करायचं का? हे बिल आहे, ह्याचा पण फोटो व्यवस्थित घ्या.
चला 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 प्लीज, चला प्लीज, चला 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 प्लीज चला.
बिल भरून
रिद्धेश, माझा आवाज येतोय तुमच्यापर्यंत? काय आशयाचे बॅनर्स हे आंदोलक घेऊन आलेले आहेत आणि काय म्हणणं आहे नेमकं त्यांचं, आपण त्यांच्याशी बोलू शकतोय का? रिद्धेशकडे पुन्हा एकदा आपण जाण्याचा प्रयत्न करूया. शिवडीमधून आपण हे दृश्य पाहतोय, ठाकरेंच्या शिवसेनेचा HandaMorcha, पोलिसांकडून मोर्चेकऱ्यांची धरपकड. पोलिसांनी काही मोर्चेकऱ्यांना ताब्यात घेतलेला आहे, तरी सुद्धा आंदोलक ऐकायला तयार नाहीयेत असं दिसतंय दृश्यांमधून. जाहीर निषेध अशा नावाची फलकं, अशा नावाचे बॅनर घेऊन ते आलेले आहेत मोर्चेकरी आणि त्यांची ही जोरदार घोषणाबाजी.
आम्ही परमिशन काढून आंदोलन करतोय तरी आम्हाला गळचेपली जाते. हे बिल भरलेलं आहे, बिल भरून पण हे बघा किती हे करतायत. आणि पोलीस
हे लोकशाही मार्गाने ठोकळं नाही, हुकुमशाही आहे.
शिवसेनेचा. नक्कीच आपण पाहिलं त्यांचा आज HandaMorcha आहे, त्या तिसरा HandaMorcha आहे जो मुंबईमध्ये काढण्यात आला आहे. हा शिवडी विधानसभामध्ये आहे जो काढण्यात आला आहे. मोठ्या संख्येने जे ठाकरेचे शिवसेनेचे कार्यकर्ता व पदाधिकारी आहे जे इकडे उपस्थित झाले आहे आणि त्यांच्याकडून हा HandaMorcha हा काढण्यात आला आहे. एकंदरीत पाहिलं जे मुंबईमध्ये पाण्याची समस्या आहे त्या पाण्याच्या समस्येला घेऊन HandaMorcha हा काढण्यात आला आहे. सध्याच्या स्थितीमध्ये त्यांचा हा मोर्चा आहे तो पुढे पालिकेच्या दिशेने जात होता, विभागाच्या दिशेने जात होता, मात्र सध्या त्यांना पोलिसांकडून आहे जे रोखण्यात आलं आहे. आपल्यासोबत अजय चौधरी त्यांच्याशी बातचीत करूया.
पाणी आमच्या हक्काचं
नाही कोणाच्या बापाचं, नाही कोणाच्या बापाचं, नाही कोणाच्या बापाचं,
पाणी आमच्या हक्काचं मुंबई आमच्या साहेबांची अरे मुंबई आमच्या साहेबांची अरे पाणी आमच्या हक्काचं.
नाही कोणाच्या बापाचं,
नक्कीच आपण पाहिलं त्यांच्याकडून हा जो आंदोलन आहे.